या मटकीची मी आता लहान मुलासाठी उसळ करत आहे. ही मटकी घेतलेली आहे आणि ही आता दोन पाण्याने स्वच्छ धुणार आहे. मटकी धुवून घेतलेली आहे. आता आपण फोडणीला टाकूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता मी तेल टाकते. मोहरी, जिरे, थोडेसे मेथीचे दाणे, कढीपत्ता, एक चिरलेला कांदा टाकत आहे. कांदा थोडा परतलेला आहे. आता मी एक मोठा टोमॅटो टाकत आहे. चवीसाठी मीठ टाकायचं, म्हणजे मीठ सर्व या कांदा टोमॅटोला लागून राहतं. कांदा टोमॅटो परतलेला आहे. आता मी हिंग टाकते. हिंग फोडणीच्या नंतर टाकायचा, म्हणजे करपत नाही. अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धणे आणि जिऱ्याची पावडर. हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं. कांदा, टोमॅटो आणि सर्व मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता मी यामध्ये मोड आलेली मटकी टाकत आहे. मटकी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. मटकीला शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालत आहे. याच्यामध्ये जास्त पाणी घातलं तरीसुद्धा चालतं, त्याचे त्या पाण्याची चव खूप छान लागते. किंवा आपण मोकळीसुद्धा ही मटकी करू शकतो. मटकी शिजायला लागली आहे, उकळायला लागली आहे. आता मी याच्यामध्ये चवीसाठी थोडा गूळ टाकते. गूळ, साखर काही टाकलं तरी चालतं आपल्या आवडीनुसार. गूळ टाकलेला अधिक चांगला. मटकीची उसळ मिळून यावी म्हणून मी हे शेंगदाण्याचं कूट टाकत आहे.
थोडी कोथिंबीर टाकत आहे. आपली मटकीची उसळ शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते एका भांड्यामध्ये. ही झाली मटकीची उसळ तयार. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आपल्या घरातील लहान मुलांना अशाच प्रकारच्या निरनिराळ्या कडधान्यांच्या उसळी करून द्या, त्यांना त्या नक्कीच आवडतील. पिझ्झा, बर्गर, पास्ता, नूडल्स या पदार्थाच्या तुलनेत निरनिराळ्या कडधान्यांच्या उसळी या अधिक पौष्टिक, आरोग्यदायी आणि सकस आहार देणाऱ्या आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.